सावंत, विभाग प्रमुख नरेश नेरुरकर, संतोष परब, कल्पेश मार्गे, अमरसिंह कदम, कृष्णा पाटकर, सतीश सावंत, दीपाली नारिंग्रेकर, शिला नारिंग्रेकर, वैभव तोरसकर, शरद तोरसकर, सचिन हळदणकर, महेश हळदणकर, दिलीप येतुरेकर, विलास पाटकर. शिवसेना शिंदे गटाचे हे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते. रोणापालमध्ये प्रकाश गावडे, माजी सरपंच रोणापाल.
नेमळेगावचे काही पक्षप्रवेश करणारे म्हणजे एक पाच जण प्रमुख पुढे या कोणतरी. नेमळेगावचे नेमळे आणि रोणापालची पाच मुलं.
रोणापाल माजी सरपंच प्रकाश गावडे, नंदकिशोर नेमन, सुदिन गावडे, विष्णू पेकर, निलेश नाईक, प्रदीप नाईक, अमित गावडे. खर तर प्रतिकात्मक चार पाच चार पाच जणांनी या साहेबांना ओके, सॉरी साहेब.
या ठिकाणी या ठिकाणी फ्रेममध्ये सर्वांनी फोटो घ्यायचा.
सर्वांनी फोटो घ्यायचा आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
सर्वांचं विभाग प्रमुख नरेश नेरुरकर, संतोष परब, कल्पेश मार्गे, अमरसिंह कदम, कृष्णा पाटकर, सतीश सावंत, दीपाली नारिंग्रेकर, शिला नारिंग्रेकर, वैभव तोरसकर, शरद तोरसकर, सचिन हळदणकर, महेश हळदणकर, दिलीप येतुरेकर, विलास पाटकर. शिवसेना शिंदे गटाचे हे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते. रोणापालमध्ये प्रकाश गावडे, माजी सरपंच रोणापाल.
नेमळेगावचे काही पक्षप्रवेश करणारे म्हणजे एक पाच जण प्रमुख पुढे या कोणतरी. नेमळेगावचे नेमळे आणि रोणापालची पाच मुलं.
रोणापाल माजी सरपंच प्रकाश गावडे, नंदकिशोर नेमन, सुदिन गावडे, विष्णू पेकर, निलेश नाईक, प्रदीप नाईक, अमित गावडे. खर तर प्रतिकात्मक चार पाच चार पाच जणांनी या साहेबांना ओके, सॉरी साहेब.
या ठिकाणी या ठिकाणी फ्रेममध्ये सर्वांनी फोटो घ्यायचा.
सर्वांनी फोटो घ्यायचा आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
सर्वांचं सर्वांचं
या झालेल्या.
भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये सह.